नंबर प्लेट ना तर कशें कितें हेचे?
Without high security number plate भोंवता तांकां फायन आसता 2000.
2000.
HSRTC act filming ना, फिल्मींग आहा गाडयेक. आनी आतां आमी सिस्टमार चॅक केला, गाडयेचे इन्शुरन्सूय एक्सपायर जाल्ले.
हां हां
सो एकॉर्डिंगली कितें आहा तें फायन ताका फायंड अप जातलें.
अच्छा, मग फिल्मींग कायदेशीर अशी बंदी जा म्हणटकीर हेंच्यांनी फिल्मींग केल्ली आहा, नंबर प्लेट ना, हे कशें कितें भोंवंक शकता तेचेर कितें तरी?
आतां तेंचे आमी ऑफेन्स दिता आमी.
सायडीक बारीक नंबर आहा.
हय, हाय सेक्युरिटी नंबर प्लेट फाल्यां म्हाका आमी मारून गेले, आमकां दिसपाक ना. गाडी ना. बरें, हेल्मेट हेल्मेट घालून सारकें घाल हेल्मेट घाल. हे हेल्मेट बीन घातला पळय, तुका स्ट्रिप्स ना. आं, बरें हेल्मेट घे आनी हें कर. आं, सेफ्टी चालू आमकां, बरो करून चलय, सामान चलय. हेल्मेट घालता ट्राय करा. हय, हेल्मेट घाला. आं.
गोवा का रोड सेफ्टी का ये चल रहा है, इसका इसको लिखा है, सब फॉलो करने का. हाँ, पढ़ो. सेफ्टी वीका खातीर आमचो safety road, state road safety week चालू आसा. ताका लागून अवेरनसा खातीर आमी आतां रस्त्यार येयल्ले आसा. ताका लागून हे वाचपाचें, आं, हे फॉलो करपाचें.
मेरा गाड़ी
सब हेलमेट भी डालने के लिए जो हमारा अभी स्टेट का जो गोवा स्टेट है ना, उसमें सेफ्टी रोड अवेयरनेस.
जरा जरा करिए.
गोवा राज्य, गोवा स्टेट 14वो रोड सेफ्टी वीक मनयता आनी हो 14वो गोवा हो पयली स्टेट आहा, ताका लागून गोवा सरकारचें अभिनंदन करता. हो गेली 13 वर्सां जालीं कंप्लीट जालीं की road state Goa state road safety week आमी मनयता. आनी जे एक्सिडंट जाता रस्त्याचेर ते कशे कमी जातले तर आमचे प्रयत्न आहा की लोकांक एड्युकेट करप की ह्या रोड सेफ्टी विकान की एक्सिडंट कशें जाता, खुबशे स्टोरीज तांकां नरेट करता आमी. तशेंच इस्कोलांनी आनी कॉलेजींनी वचोन जे स्टुडंट्स आहा तांकां आमी ट्राफीक सायन्स, सिग्नल्स आनी रोड रेगुलेशन हेजी तांकां नॉलेज दिता आनी कशे बरे पैकी ड्रायवर जावचे, कशे रस्त्यार डिसिप्लीन दवरचें आनी फुडें एक्सिडंट कमी जावचे हें तांकां आमी शिकवण दिता. सो तेजे शिवाय आमी कालच एक प्रोग्राम केला स्टेट रोड सेफ्टी विकाच्या निमतान I checkup camp दवरला आनी तितून बरे पैकी आमकां लोकांनी पेडणेच्या जनतेन आमकां साथ दिले. हे I checkup कित्याक करता तर बरे ड्रायवर आसता, बरी नॉलेज आहा, सगळें खबर आहा, तरी पूण खंय तरी I site सारकी ना जाल्यार एक्सिडंट जावन खूब जाण अशे आपले जिवदान लॉस जाल्लेले आहा. ताका लागून प्रत्येकान आपआपले वर्सान एकदां तरी दोळे चॅक करून घेवचे. हे निमतान आमी काल स्टेट रोड सेफ्टी विकाच्या निमतान बरे पैकी I checkup आमी ड्राय केल्लो आसा. तशेंच फाल्यां शुक्राराक आमी सांजे रांगोली कॉम्पिटिशन दवरल्या पेडणेच्या भुरग्यांक लागून आनी पेडणेच्या लोकांक लागून. Goa state road safety week ह्या निमतान भुरग्यांकूय खंय तरी आमी इनवॉल्व करता की ते फुडची पिढी बरे ड्रायवर कशे जावचे म्हणून. सो त्या निमतान 12 वर्सां सकयल रांगोली कॉम्पिटिशन दवरल्या आनी ड्रॉइंग कॉम्पिटिशन. सो 12 वर्सां सकयल आहा पळय हें आमचें ड्रॉइंग कॉम्पिटिशन तें आमच्या ऑफिसान दवरलां आनी रांगोली कॉम्पिटिशन तेंच्या पेरंट्सांक दवरल्या, जेणे की पेरंट्स आनी भुरगीं ही मेळोन एक सुंदरसो प्रोग्राम आमी घडोवपाचो प्रयत्न करता रोड सेफ्टी विकान आनी तो आमचो RTO ऑफिसान आमी मनयता फाल्यां 2:30 ते 5:30 मेरेन. तर लोकां कडेन एक रिक्वेस्ट करता की भरपूर लोकांनी हांगा येवन पार्टिसिपेट करून आमकां साथ दिवची म्हणून. रोड सेफ्टी कशी आसची पळय तेजेर सो अंदू आमी थीम दवरल्या की एक्सिडंट लॉस आनी सेफ्टी गेन्स, म्हणजे एक्सिडंट जाल्यार कितें लॉसीस जाता, कितें संकट येता फॅमिलीचेर. समज एक भुरगो एक्सिडंट जालो जाल्यार त्या घराचेर संकट येता. घरान आमचो एक काम करपी आसता जे फॅमिली फिडींग करता, तो समज एक्सिडंटान मरण पावलो, कितें संकट येता. हे सगळे एग्जाम्पल दिवन आमी लोकांक जनतेक एक एड्युकेट करून बरे पैकी सेफ्टी कशें हाडटले ते आमी लोकांक शिकोवपाचो प्रयत्न करता.
सो आनी एक तसो आमचो विचार आहा की ब्लड डोनेशन कॅम्प, जशें एक्सिडंट जाले, चुकोन जाता एक्सिडंट, सो एक्सिडंट जाल्यार तें जिवन कशें सेफ करपाक ताका रगत लागता. सो ताका लागून आमी एक ब्लड डोनेशन कॅम्प घेवपाचो आहा. सो आमकां प्रोग्राम फिक्स जाला, सोमाराक आमी ते थरयतले. सो हे सगळे प्रयत्न आमच्या रस्त्याचेर एक्सिडंट कमी करपाचो आहा. एक्सिडंट आमी हे लोक जे पळय आपलें जिवन वगडायता ते कमी करपाचे, झिरो, इनफॅक्ट आमी झिरो हाडपाचे प्रयत्न करता. सो आमी आमचे ऑफिसरूच हांगा आमचो हर्षद सावयकर मोटर इन्स्पेक्टर आहा, एस इन्स्पेक्टर योगेश भंडारी आहा, इतके सुंदर आनी कडक काम करता शिस्तीन की टेस्ट घेतना स्ट्रिक्टली घेता, चॅकिंग आसतना स्ट्रिक्टली करता. उद्देश एकूच की रस्त्यार एक्सिडंट जावंक जायना, बरे पैकी लोकांनी बरें चलोवची गाडी, डिसिप्लीन दवरचें आनी एक्सिडंट रेट कमी हाडचे, एक आमचो उद्देश आहा.
धन्यवाद सर.